हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण एकदम चटपटी आणि कमी वेळात होणारी कोथिंबीरची पुरी आणि सोबत दह्याची चटणी बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करायच्या अगोदर किंवा तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये आता मी एक चाळण ठेवलेले आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. ते मैदा जे आहे ते आपण आता ही स्वच्छ चाळून घेणार आहे. तर मैदा चाळून घेतलेला आहे, तर त्यामध्येच आता आपण एक छोटी वाटी रवा घेणार आहे. रवा जे आहे ते मी बारीक वापरलेला आहे, बारीक रवा वापरायचा. त्यामध्येच आता आपण थोडंसं ओवा घेणार आहे. एक छोटा चमचा मी ओवा घेतलेला आहे, ते हातामध्ये आपण कुस्करून घेणार आहोत. कुस्करल्यानंतर आता त्याच्यामध्ये लगेच आपण एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे घेतल्यानंतर आता आपण घेणार आहे एकदम भरपूर हिरवी अशी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आहे ते आपल्याला भरपूर घ्यायची आहे आणि त्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ घेणार आहे. मी माझ्या चवीनुसार, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता एक छोटा चमचा मी सोडा घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक छोटी वाटी तेल घेणार आहे. तेल वापरलेलं आहे त्यामध्ये. तर चला आता आपण पाणी वापरायच्या अगोदर हे थोडंसं हाताने मिक्स करून घेऊया, कारण याच्यामध्ये तेल आणि कोथिंबीर आहे, त्यामुळे आपल्याला थोडासा पाण्याचा अंदाज कळणार नाही. चला आता आपण याच्यामध्ये थोडंसं थोडंसं करून पाणी घ्यायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही. पीठ जे आहे ते पातळ होईल. जितकं आपण छान पीठ मळल तितकीच पुरीसुद्धा आपली छान होईल. तर हे पहा, आपण पीठ जे आहे ते आपलं अगोदर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि एकदम थोडं थोडंसं करून पाणी ते आहे ते त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत. तर हे पीठ जे आहे ते आपलं तयार होत आहे. तर आता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल लावून आता आपण हे पीठ जे आहे ते अजून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने पीठ जे आहे ते आपलं छान तयार झालेलं आहे मळून. एकदम कोथिंबीर ही एकदम छान दिसत आहे पीठ. तर आता आपण हे 5 मिनिट आहे ते आपण याचीच वाटीमध्ये ठेवणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे. तर चला 5 मिनिट होईपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. पुरी आहे म्हणल्यानंतर तेल थोडंसं जास्त लागेल. तर हे पहा, मी तुम्हाला 5 मिनिटांनी दाखवत आहे. तर हे पीठ जे आहे ते एकदम छान मुरलेलं आहे. चला आता आपण याच्यात छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. तर आता श्रावण महिना चालू आहे म्हणल्यानंतर उपवास सोडायला असं चटपटीत बनवायला काही हरकत नाही. तर चला आता आपण आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुरी बनवणार आहोत. तर आता ही पुरी जी आहे ती तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त ठेवू शकता. मी एकदम मध्यम आकाराची आणि जाडीला सुद्धा थोडीशी मध्यम ठेवायची, म्हणजे एकदम खुसखुशीत होतात. तर हे पहा, ते आपली पुरी जी आहे ती पूर्णपणे छान लाटून तयार झालेली आहे. तर आपण अशाच पद्धतीच्या पुऱ्या आहेत ते लाटून घेतलेले आहेत मी. तर हे पहा, अशा एकदम मध्यम आकाराच्या मी 8 ते 10 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर चला आता तेलाला पण कड आलेला आहे. आता ही अलगदपणाने आपण तेलामध्ये सोडलेली आहे पुरी.
आता आपण हे पुरी जे आहे ते छानशी तळून घेणार आहे. तर हे पहा, एकदम टम फुगलेले आहे. तर पुरी थोड्या वेळ आपण अशीच तेलामध्ये तरू देणार आहे, कारण छान भाजेल. तर चला आता आपण छान तळले आहे. तर आता आपण तेलातून काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीच्या आता आपण अजून पुऱ्या तळून घेणार आहोत. प्रत्येक पुरी जी आहे ती टम छान फुगून तयार होत आहेत. तर ही पहा, कोथिंबीरची साधी सोपी आपली चटपटी पुरी तयार झालेली आहे खाण्यासाठी. नाही अजून त्याच्यासाठी आता आपण एक दह्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी एक प्लेट आणि मी घरी बनवलेलं शुद्ध म्हशीच्या दुधापासून तयार केलेलं दही घेतलेलं आहे. 3 चमचे दही घेतलेले आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि आता आपण एक छोटा चमचा लाल तिखट घेणार आहे, ते सुद्धा घरीच तयार केलेलं आहे आणि चिमूटभर मीठ. तर आता ही चटपटी दह्याची चटणी आपण तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने तयार केलेले आहे. चटपटी पुरी बरोबर एकदम खट्टी मिठी दह्याची चटणी तयार केलेली आहे. तर चला, एका पुरीसुद्धा एकदम छान झालेली आहे. तर मी थोडीशी टेस्ट करून बघणार आहे की दह्याची चटणी आणि कोथिंबीरची पुरी कशी लागते. एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की बनवा, नक्की आवडेल तुम्हाला, तुमच्या घरातल्यांना. आणि जर आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी.